बारीक बारीक पाऊस आहे. बोल, चल बोल. हेलो दोस्तों,
हेलो दोस्तों,
क्या कर रहे हैं आप लोग?
क्या करें आपको आज?
मैं अमायरा हूँ.
मैं अमायरा हूँ.
लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो.
लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब कर दो.
बोलो, ये मेरी आतू है, बोलो.
मेरी आतू है.
ये ऐसे पकड़ो, ऐसे पकड़ो और बोलो, बोलो, अच्छे से बोलो, बोलो, बोलो.
लाइक कर मी मायरा हूँ. लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो.
मैं अमायरा हूँ.
मी मायरा.
What is your name?
नहीं.
Amaira Nakan Tuplande.
तू पण दे.
पूर्ण नाव सांग, नाव सांग,
या या.
नाव सांग, नाव सांग माऊ.
काय तू?
अमैरा नकन तुपलोंडे.
अमायरा जका तू पण दे.
सीमाबाई
आशाबाई
संजय तुपलोंडे.
संजय
इकडे हे बघा, इतके कांदे टाकले माझ्या मम्मीनी वाळत बघा.
हा
आणि तिकडं बघा, गादी पेटून दिली पूर्णी बघा. दिसते का?
हा दिसती.
दिसते का?
हम्म.
आईने सगळी गादी. फोन पडला ना आपला. देखा बघा, आजी बाबाची पडवी काय हाल केले. मम्मी गेली कपडे वाळत टाकायला, कपडे जाळायला गेली. पाय आई, माझ्या मावाने बघा किती सुंदर टी शर्ट घातलंय बाबासाहेबांच्या नावाचं. इकडं कर बाळा, इकडं दाखव दीदी, इकडं दाखव. जय भीम कर.
जेबी
बोलो, इसमें कुछ कुछ तो बोलो.
उठून.
हेलो दोस्तों,
हेलो दोस्तों,
ये देखो मैंने आई ने क्या किया है.
देखो मैं आई क्या करी.
नाही ग, ना ग, फोडून टाकशील. चलो, अभी सोना है माऊ को झुले में. चलो, चल माऊ, चल जोळत. आई बाबा कुठे ग? तिकड आई बाबा पाय, हे तिकड पाय, आई बाबा पाय, ते बघ तिकडं.
तिकडे मावशी बाबा आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, कोण आहे माऊ?
कोण आहे? मावशी बाबा आहे.
हे कोण आहे?
मावशी आई आहे.
हा बापा कर ना.
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय भीम म्हणायचं.
जय श्रीराम,
जय भीम.
जय भीम,
हम्म जय भीम म्हणायचं. जय श्रीराम म्हणते. जय श्रीराम म्हणते. तिला झोप आली मग आता आळस देते.
जय जय श्रीराम, जय श्रीराम,
झोप आली. मग तिला झोळी कर मग.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आता जर झोपायला डायरेक्ट. आता किती वाजले?
तीन.
तीन.
हम्म.
नको मग.
नको.
चलो आता आपण त्या तिला सिमेंट लावू. चलो.
कोण आहे? गोल गोल घुमाया, क्या हुआ? सोडू. आपको आना पड़ेगा. जय.